शांताराम काका, ए शांताराम काका, शांताराम काका,
काय झालं बे जबऱ्या? हा काय ले शांताराम काका शांताराम काका करू राहिला बे, काय झालं?
शांताराम काका एक काम होतं म्हणलं तुझ्याकडे, भागवत का काम मायवालं तर सांग.
अबे तुला काय जबऱ्या पहिलं सांगतो बे, तुला काम कोणतं आहे तर मग सांगतो ना मी, तू वाला काम भागवायचं आहे का नाही भागवायचं आहे म्हणून. हा सांग सांग काम सांग.
शांताराम काका मला म्हणलं पाच हजाराची गरज पडली म्हणलं, हा, तर पाच एक हजार रुपये भेटन का म्हणलं उसने आजचे दिवस? हा फक्त आजचे दिवस, उद्या म्हणलं मोठे पाटलाकडून पैसे येऊन जाते मायवाले रोज मजुरीचे, मग देऊन देईन म्हणलं वापस उद्या. देता का मला आजचे दिवस पाच हजार रुपये?
अबे ले काय जबऱ्या, कालच कोण नाही मागितले तू मग मले पैसे पाहिजे म्हणून पाच हजार. कालच मी बँकेत घेऊन गेलो म्हणलं माझ्या घरचे पुरे पैसे. आता शांतीले पाहा लागेल म्हणलं म्हणून पैसे आहे का म्हणून शांती पैसे. आता शांती कुठे गेली तर काही माहीतच नाही.
काय म्हणलं शांताराम काका, जवळच्या माणसाचं काम नाही भागवत बा तू. हा आजच्या दिवसासाठी म्हणलं फक्त पाच हजार रुपये दे, मग वापस करतो म्हणलं तुला मोठ्या पाटलाकडून भेटल्यावर.
अबे तुला काय जबऱ्या, मी काय सांगू राहिलो आहे तुले, तुला काय दिमागात पडत नाही का बे? अबे लेका कालच मी बँकेत म्हणलं पुरीचे पुरे घरचे जेवढे काही पैसे होते तेवढे बँकेत नेऊन टाकले. आता शांती पैसे आहे का नाही आहे तेवढं मला माहित नाही. आता शांती लिहू देतो, तिला विचारतो का पैसे आहे का म्हणून तुझ्यापाशी. पण आता हे शांती कुठे गेली आणि कुठं नाही ते माहित नाही ना. अहो शांती, एवढं मोठं आंब्याचं टोपलं भरून कायले आणलं म्हणलं, जेवढे मोठे लागते का म्हणलं रस करायला आंबे आपल्याला घरी. माझ्या दोघंच तर बुटाबुटी आहे आपण, एवढे आंबे आणून घेतले म्हणून टोपलं भर.
अहो बापा तुम्ही काय पागल झाले का हो? मी आपल्या घरच्यासाठी दोघा बुडा बुडीसाठी एवढे मोठे आंबे काय आणि म्हणलं टोपलं भर रस करायसाठी. अहो ए एका बुडी पैशी म्हणलं ए, दोन तीन टोपले होते म्हणलं आंबे. तर तिला विचारलं म्हणलं आंबे किती रुपये किलो आहे तर ते म्हणे काही नाही म्हणे स्वस्तेच आहे म्हणे. तर आणले म्हणलं मी पन्नास रुपये किलोच्या हिशोबाने आंबे. न गावरानी होय ना गावरानी खपून जाते म्हणलं आपल्या गावामध्ये, आपल्याला जेवढे रसाले लागते घरी ठेवून देऊ, बाकी म्हणलं गावामध्ये खपू विकून टाकतो म्हणलं मी.
असं होय का म्हणलं ते शांती, मला असं वाटलं बा म्हणाले का बा शांतीने म्हणलं एवढं मोठं आंब्याचं टोपलं बा आपल्यासाठी रस करासाठी आणलं. हो हो ठीक आहे ना, पन्नास रुपये किलोच्या हिशोबानं तू आणले न गावामध्ये विकशील किती रुपयाचे किलोच्या हिशोबानं, गावात किती रुपये किलो विकतो मग?
अहो पन्नास रुपये किलोच्या हिशोबाने मी घेतले त्या बुडीपासून आंबे ना, आता मी गावामध्ये विकतो म्हणलं हे साठ रुपये किलोच्या हिशोबानं, दहा रुपये आपल्याला प्रॉफिट कमावं लागेल ना वर इन्कम.
हो म्हटलं शांती, एका किलोवर आपल्याला दहा रुपये तर पाहिजेच ना. पन्नास रुपये किलोच्या हिशोबानं आपण आंबे आणले तर दहा रुपये भेटायलाच पाहिजे ना. हो बरोबर आहे, तू साठ रुपये किलोच्या हिशोबानं गावामध्ये आंबे विक म्हणलं.
अगा शांताराम काका ते मग होत रे म्हणलं तुमच्या गोष्टी, पहिलं पाय ना म्हणलं शांता काकूला विचारून, हा क जमते का म्हणून, पाय पाय विचारून पाय.
हा वरे जबरू काय विचारायला लावतो म्हणलं तू शांताराम भाऊले मले काय जमते का म्हणून राहिला तू?
हो शांती, झबरूले आजच्या दिवसासाठी पाच हजार पाहिजे म्हणे उधार, म्हणजे उसने न उद्या म्हणे मोठ्या पाटलाच्यातून भेटले का वापस करून दिले म्हणे. तर आता मी कालच बँकेत पैसे टाकून आलो का नाही घरचे, तर मी म्हणलं बा तुझ्याकडे असं म्हणलं काही पाच पाच दहा हजार तर मागून पाहतो म्हणलं शांतीले, आहे का तुझ्याकडे पाच हजार रुपये?
अहो बापा होते म्हणलं मायापाशी दहा हजार रुपये, पण तुम्ही ना त्या दिवशी म्हणलं मोठे पाटलाले ते ट्रॅक्टर लावला होता कल्टिवेटरले नागटीले, तर ते दिले म्हणलं मोठे पाटलाले दहा हजार रुपये. आता कुठचे म्हणलं मायापाशी आहे म्हणलं हजार रुपये, मग हजार रुपये होईन का म्हणलं झबरूचं?
अरे हो म्हणलं शांती, अं, त्या दिवशी म्हणलं मी ना तुझ्यापासून घेऊन दहा हजार रुपये मोठे पाटलाला दिले ट्रॅक्टरचे. हो हो बरोबर आहे. कसं पहिले काय जबरू, आता मीनं मायापाचे जेवढे काही पैसे आहे मला ते बँकेत नेऊन टाकले काल. आता शांतीपाशी होते म्हणजे दहा हजार रुपये. आता त्या दिवशी म्हणलं मला आठवणच नाही, त्या दिवशी मीनच मोठे पाटलाला दिले म्हणलं ते दहा हजार रुपये शांतीपाचचे. मग आता कसं?
आता कायचं कसं म्हणलं शांताराम काका, आता कोणीच म्हणलं मायावाला काम काही भागून नाही राहिलं म्हणलं गावातलं माणूस. आता एक काम करतो, आता तिचं तिच्यासाठी म्हणलं माया बायकोसाठी ते अं, गरसुरी करून ठेवली का मी सोन्याची, आता तेच म्हणलं सोनारापाशी गाण ठेवतो न पैसे आणतो बा पाच हजार रुपये. आता काय करता म्हणलं, उपाय नाही ना मायापाशी.
अबे ले काय जबरे, तिची कायले गरसुरी तू गाण ठेवतो बे? आता नवीन नवीन लग्न उरायला आले का, तिला गरसुरी न्या लागन ना बे. हा तू कायले गाण ठेवतो म्हणलं?
आता शांताराम काका आता कसं करतो म्हणलं, मायापाशी पैसे नाही ना पाच हजार रुपये, मला अर्जंट काम आहे पाच हजार रुपयाचं. मग आता आता गाण ठेवाच लागन गरसुरी ते सोन्याची, मग काय करता सोडून घेईन म्हणलं मग.
अरे झबरू तू काय टेन्शन घेत रे, shantabai आहे म्हणलं तुझ्या पाठीमागं, तू काही म्हणलं ते घरसुरी फरसुरी काही गाणं कुठे म्हणलं माया सुनीची. हा मी येतो म्हणलं ते आंबे विकून गावातून, त्याच्यानंतर म्हणलं ते आंब्याचे पैसे बाकी माझ्या कपाटामध्ये असं म्हणलं जे काही रुपये ते करून म्हणलं पाच हजार रुपये देतो म्हणलं तुले. हा जमन ना?
हो म्हटलं शांता काकू अं, चालते म्हणलं, एका घंट्यामध्ये पैसे भेटले तरी चालते मला, येऊन जा म्हणलं तू गावातून आंबे विकून, हा त्याच्यानंतर देतो म्हणलं पैसे.
हो म्हणलं जबरू येतो म्हणलं मी आंबे विकून गावामधून, त्याच्यानंतर तुला पाच हजार रुपये देतो म्हणलं. येतो हो मी, हा आंबे विकून येतो म्हणलं लवकर.
ठीक आहे शांती, जा म्हणलं लवकर आम्ही इकून ये न लवकर म्हणलं त्या जबरूले पाच हजार रुपये देऊन देतो. हा जा लवकर.
झाले का हो मायाबाई पापडा वापडा झाले का म्हणलं? हा कुरड्या शेवड्या द्या म्हणलं, अजून खारोड्या चिप्स चिप्स आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर झाले का म्हणलं? अहो कुठं हो सविताबाई, अजून म्हणलं काहीच ठिकाण नाही आहे, पापडे नाही झाले, शेवडे नाही झाले, कुरडे नाही झाले आणि काहीच नाही झालं आहे म्हटलं. काय सांगू तुला आता, आता हे म्हणलं दोन दिवस झाले का आबाड, दोन दिवस झाले का आबाड पाणी. हा आता उन्हाळ्याचे दिवस आहे म्हणलं, ऊन कमी ना पाणीच जास्त येते. सांग बरं तू आता. घेते का हो मायाबाई आंबे, घेते का म्हणलं रसाचे, घेते का हो शोभाबाई सविताबाई, घेते का म्हणलं आंबे? गावरानी आंबे म्हणलं, गावरानी माया वावरातले ते आंबे झाड आहे का नाही त्याचे आंबे एक नंबर गोड गोड आहे म्हणलं, घेता का? किती रुपये किलो आहे हो shantabai आंबे? अहो मायाबाई काही जास्त रुपये किलो नाही म्हणलं, फक्त साठ रुपये किलो आहे, साठ रुपये किलो. माय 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 साठ रुपये किलो का हो shantabai? हा दे ना हो चाळीस रुपये किलो देऊन दे म्हणलं, घेऊन घेतो म्हणलं दोन किलो आंबे. हा देता का हो चाळीस रुपये किलो? अहो बापा मायाबाई कशी गोष्ट करतो हो तू? हा शंभर रुपये किलोच्या हिशोबानं सारे म्हणलं लोक आंबे विकू राहिले गावरानी, तू म्हणतो चाळीस रुपये किलो दे म्हणतो आंबे. नाही नाही तसं नाही जमणार ना. नाही बापा मग जमणार नाही तर नाही घेत बाबा shantabai आंबे, खूप महाग आहे ते. ठीक आहे बाबा जबरदस्ती काही आहे नाही म्हणलं मायाबाई. हा आता तू नाही घेत तर गावातले लोक घेणार नाही मायावाले आंबे. ठीक आहे चालतो मग. शोभाबाई सविताबाई तुम्हाला लागते का आंबे? नाही म्हटलं shantabai, कालच मी ना आंब्याचा रस खाल्ला म्हणलं माझ्या घरी. हा काय म्हणलं आता दररोज दररोज आंब्याचा रस खाऊ खाऊ म्हणलं सारं म्हणलं परेशान होऊन जाते. नाही म्हणलं आज नाही पाहिजे, अजून म्हणलं दोन दिवस घ्यास लागते आंबे. ठीक आहे म्हणलं, ठीक आहे ठीक आहे. आंबे घ्या आंबे, गावरानी आंबे, रसाचे आंबे, आंबे.
आंबे लेका झबऱ्या कवा देतो मी जेवण, लग्नाचं जेवण कवा देतो म्हणलं. माय बी लेका पावसाळ्यात घेऊन घेताय लग्न, माय उन्हाळ्यात नाही घ्यायला पाहिजे होतं का बे?
अबे लेका झुंबर, माया सासऱ्यानंच घेतलं म्हणलं ते पावसाळ्यात लग्न. माय तुला तर पहिलंच माहित आहे पोरी नाही भेटू राहिल्या म्हणलं आजकालच्या पोरायले. माय मला कशी म्हणलं पोरगी भेटली आहे ना. आता जर माया सासऱ्याला म्हणले असतं मी ना का बाबा मला पटत नाही ते पावसाळ्यात लग्न, लवकर घ्या बा उन्हाळ्यात. माया सासऱ्याला म्हणलं असं झसकन मला तिकडे जा, कॅन्सल करतो लग्न. हा मग काय केलं असतं म्हणलं, तंबोऱ्या केल्या असतं का म्हणलं इकडं.
मामी काय जमाना आला बे लेको. हा एका जमान्यामध्ये पोरं नाही भेटे म्हणलं पोरीला लग्न करायले, आता म्हणलं पोराले पोरी नाही भेटू राहिले. मामी बराच जमाना आला बाबा. अबे लेका झुम्मर, आता पोराले पोरी भेटू तरी राहिले म्हणलं. हा ह्या दोन वर्षानंतर म्हणलं पाहून घेतो गंमत कशी येते. हा पोराले म्हणलं एकाली पोरगी भेटणार नाही, सगळ्या बोटेले कुवारे बोटेले टबोरी बोटेले सगळ्याला म्हणलं मंदिरात जाऊन हा आपले ते भगवे कपडे घातले का टिल्लक वाजवा लागन टिल्लक. हा टिल्लक वाजवत राहा फक्त टिल्लक, पोरी भेटणारच नाही. आंबे घ्या आंबे, रसाचे आंबे, गावरानी आंबे, आंबे घ्या आंबे. कोण होय रे झुम्मर आंबेवाले कोण होय म्हणलं विकाले आले गावामध्ये?
पहिले का मारती शांता काकू म्हणलं आंबे आणले तिने विकाले गावामध्ये.
अरे बाबा शांता काकू गावापासून लागले मला आंबे विकाले. ते झुम्मर आजच विकू राहिले म्हणलं मी आंबे, ते बी गावरानी होय म्हणलं. पाहिजे का रे तुले झुमरे? सांग लवकर, शाना काही बोलू नको मला जास्त, पाहिजे असेल सांग, नाही चालली म्हणलं मी समोर. अहो नाही म्हणलं शांता काकू, कालच खाल्ला म्हणलं मी आंब्याचा रस, ते मी गावरानी आंब्याचा रस खाल्ला म्हणलं. हे कोणते होय आंबे? अरे शायन्या हे बी होय म्हणलं गावरानी आंबे, तुला समजत नाही का रे? हा काल तुला गावरानी आंब्याचा रस खाल्ला म्हणतो, हे कोणते होय म्हणलं? शायना बनवला का जास्त? अहो शांता काकू गावरानी आंब्यासारखे तर वाटून नाही राहिले होते आंबे. हा लंबे लंबे आंबे मला वाटते ते अं, देशी होय बा, देशी विदेशी. अरे शायन्या जास्त काही टपर टपर करू नको, तुला घ्यायचे असेल सांग, नाही तर काय म्हणलं मायावाला टाइमपास करू आलाय तू. हा घेता का रे लक्ष्मण बांधात मारती घेता का म्हणलं आंबे, नाही जातो म्हणलं समोर.
अहो शांता काकू हे कोणीच नाही घेत म्हणलं, लपंगे पोट्टे आहे हे. कायले म्हणलं तू याला टाइमपास करू आले, जा म्हणलं तू समोर जा ना आंबे विक म्हणलं लवकर जा. हे कायले म्हणलं इथं थांबली आहे तू, जा लवकर.
आंबे घ्या आंबे, रसाचे आंबे, गावरानी आंबे, रसाचे आंबे, साठ रुपये किलोच्या हिशोबानं.
शांताराम भाऊ, भुईमुंग आली नाही का म्हणलं उपडाली? सरपंच साहेब आता उपडाले म्हणता होतं म्हणलं भुईमुंग, पण साला म्हणलं मजूर नाही सापडू राहिला ना गावामधला. ते गावामधला मजूर म्हणलं बाहेर चाललाय गावात दुसऱ्याच्या. शांताराम भाऊ, आपल्या गावातला मजूर दुसऱ्याच्या गावात कोण जाते माहित आहे का? आपल्या गावात म्हणलं तेवढा रुपये रोज नाही देत त्या मजूर राहिले, म्हणून ते तिकडे म्हणलं दुसऱ्याच्या गावात जाते भुईमुंग उपडाले. तिकडे रोजही भेटते ना शेंगाही भेटते म्हणलं भुईमुंगाच्या खाले. देवलाल भाऊ, तू माया संग काही बोलू नको म्हटलं ना, तू ये ना मायावाला काही पटत नाही आता चार पाच दिवसापासून. तुले मी ना भुईमुंग पे ओलाले म्हणलं पाणी मागितलं होतं, तू दिलं का मला पाणी ओलाले नाही? मला झेक मारू म्हणलं ते बोर मारा लागला, हा बोरवेल आणा लागली म्हणलं, हा त्याच्यासाठी म्हणले माय मी अडीच लाख रुपये खर्च आला, समजला का? अगं आता शांताराम भाऊ त्याच्यामध्ये काय मोठी गोष्ट आहे मग आता? हा बोलू नाही बोलू नाही, तू ये ना मायावाला पटत नाही. हा ठीक आहे भाऊ, नाही बोलतो नको बोलू, जाऊ द्या ना रे बाबा, जाऊ द्या ना. अहो, काय काय शांताराम भाऊ एवढा लोड घेऊन राहिलाय तू? हा झाली ना म्हणलं ते गोष्ट गेली, आता काय रे ते गोष्ट काढून राहिलाय तू? लागलं म्हणलं तुझ्या बोरवेलले पाणी लागलं ना चांगलं, मग फेक ना म्हणलं त्या गोष्टी. नाही म्हणलं मोठे पाटील, तसं काही फेकत नाही मी. आता म्हणलं मी देवलाल भाऊ संग बोलणारच नाही.
ठीक आहे बाबा शांताराम भाऊ, नको बोलू बाबा. अं, तू नाही बोलला तर मी काही जीवन जगणार नाही का? ना मायावाला घर काही चालणार नाही का? तू नाही बोलला तर ठीक आहे बाबा, नको बोलू. काय झालं का शांताराम भाऊ? हा काय हो म्हणले नको बोलू, हा तू ये मायाला पटत नाही. हा कोण काय केलं देवलाल?
तुकाराम भाऊ, आता माणसाची माणुसकी आहे का नाही आहे म्हणलं गावामध्ये, तूच सांग आता एवढं गोष्ट सांग.
बा काऊन नाही म्हणलं शांताराम भाऊ, आता गावामध्ये म्हणलं माणूस आहे तर माणसाची माणुसकी तर राहीनच ना.
मग तुकाराम भाऊ, तू तुझ्या पोराला समजून सांग. आता माणसाची माणुसकी आहे म्हणतो तर मग देवलाल बोले मी दोन पाणी मागितले भुईमुंग ओलाले, तो नाही म्हणे भाऊ मले. मग वावरापाशी वावर असून सांग आता तू हे सोपते का देवलाल भाऊले?
हो बेले का देवलाल, शांताराम भाऊ तुले भुईमुंग बोलाले पाणी मागितले म्हणजे दोन, तू दिले कोण नाही पाणी? हा कोण नाही दिले म्हणलं? अहो आबा आता तुम्हाला सांगा, तो म्हणलं शिवलाल तुमचा दुसरा पोरग, हा मी तर देऊन देईन म्हणलं शांताराम भाऊले पाणी, मग तो चहा मामी मला दिमाग खाते ना, तुम्ही पाणी काऊन दिलं पाणी काऊन दिलं? हा त्या तुमच्या दु- दुसऱ्या पोराला समजून सांगा म्हणलं, त्या शिवलालले, तो कड्डेल माणूस आहे, माई मला शिवाय देतो तो. ते नाही आता खूप झालं त्या शिवलालचं. माय बी म्हणलं तुमचे म्हणलं अर्धे अर्धे ते वावराचे का नाही बटवारेच करावं लागते, त्याच्याशिवाय काही खरं नाही म्हणलं. हा दोन दिवस म्हणलं तू पाणी वलत जा त्या विहिरीचं, दोन दिवस तो शिवलाल पाणी वलत जाईन. हा याच्याशिवाय म्हणलं जमणारच नाही आता.
हो म्हणलं तुकाराम भाऊ, हा ह्या दोघांचे म्हणलं बटवारे करून टाक ना, तुझ्यासाठी वावर ठेवून दे. हा यायचं काही खरं नाही म्हणलं, तो शिवलाल लेखाचा लय बदमाश आहे. हा देवलाल भाऊचं काम चांगलं आहे म्हणा, पण कसं आहे मला त्याचा थोडासा राग आला याच्यासाठी का बाबा तो त्यानं मला पाण्या दिलं त्या दिवशी म्हणून.
हो म्हटलं बुढ्या, तसंच कर म्हणलं तू आता. हा यायचे दोघांचे बटवारे करूनच टाक, ते वावराचे ना घराचे करायचे असेल तर घराचे करून टाक. हा काही टेन्शन ठेवू नको मला डो- डोक्या मागं. हो म्हटलं सरपंच साहेब शांताराम भाऊ, आता यायचे बटवारे केल्याशिवाय काही खरं नाही आहे, ते करतोच म्हणलं मी आता.
अहो काऊन हो शांती, खपले नाही का म्हणलं आंबे? हा टोपल्यात जेवढे आंबे नेले होते घरून तेवढेच आंबे आहे म्हटलं, काऊन कोण घेतले नाही का आंबे?
अहो तुम्ही सांगा ना आता, हा गावातल्या बाया म्हणलं लय शहाणा आहे ना, हा काय म्हणते मला चाळीस रुपये किलो आंबे दे म्हणते, हा गावरानी आंबे होईना, मग आता येले चाळीस रुपये किलोच्या हिशोबाने गावरानी आंबे देईन का?
नाही म्हटलं शांती, गावरानी आंबे हो म्हणलं ते. हा तू एक काम कर, जो घेईन म्हणलं ते साठ रुपये किलोच्या हिशोबाने आंबे त्याला आंबे देजो, नाही तर म्हणलं जेवढं काही टोपला आहे म्हणलं बंदच बंद, तू घरी घेऊन ये म्हणलं वापस.
हो म्हटलं आता साठ रुपये किलोच्या हिशोबानं दिले आंबे पटन हे, हा ते घेत बसन, नाही तर हे जेवढं काही आंब्याचा टोपला आहे ते घरी घेऊन येईन म्हणलं वापस.
अहो shantabai मला पाहिजे होते म्हणलं चार किलो आंबे. आता माझ्या घरी म्हणलं माई पोरगी हा माझी जवाई फवाई येणार आहे ना, पाहुणे येणार आहे की नाही, तर चार किलो आंबे लागेल म्हणलं मला. तू एक काम कर, तू चाल म्हणलं माझ्या घराकडे, मी येतोच म्हणलं मागं मग.
ठीक आहे ना म्हणलं तुळशीराम भाऊ, जाऊ का म्हणलं घराकडे मग?
जा म्हणलं shantabai, निलिमा असं म्हणलं घरी तर तिला सांगून देजो का बा तुळशीराम भाऊ चार किलो आंबे घ्यायचे सांगितले म्हणून. हा जा तू घराकडे जा. shantabai तू एक काम कर, माझ्या घराकडे चालली जातो म्हणलं. अं, ते निलिमा म्हणे ना, जगन बी म्हणे आंब्याचा रस खायचा म्हणे आज, तर मला बी दोन किलो आंबे लागेल म्हणलं हा. चालली जातो म्हणलं माझ्या घराकडून बी.
ठीक आहे ना देवलाल भाऊ, अजून म्हणलं कोणाच्या घराकडे जायचं आहे का?
अहो शांती, तू जा ना हो, येईल काय विचारू राहिले माणसाईले, जा ना म्हणलं घरी, म्हणलं बाहेर आहे ते ना. हा जा लवकर तिकडं समोर, हा वेळ होईन म्हणलं अजून, मग जा लवकर.
हा ठीक आहे ठीक आहे.
हो गंगूबाई मैनाबाई झाले का म्हणलं पापड वापड कुरड्या शेवड्या ते म्हणलं चिप्स चिप्स झाले का म्हणलं? हा तर झाले का सगळं? अहो निलिमाबाई कुठं हो, इथं पापडे नाही झाले, शेवडे नाही झाले, कुरडे नाही झाले म्हटलं. आंब्याचे रस दोन तीन होऊन गेले पण कुरडे आणि ते शेवड्या खायलाच नाही भेटल्या. हो मैनाबाई तुझ्या घरचे तर म्हणलं पापडे झाले असन, कुरडे झाले असन, शेवडे झाले असन, सगळं झालं असं मला उन्हाळ्याचं जेवढं काही करते तेवढं. हा तुझ्या घरी काही टेन्शनच नाही बा, कामात तुझी वाली सून म्हणलं वन नंबरच आहे. हो बापा कुठं झालं हो, काही ठाव ठिकाण नाही म्हणलं निलिमा. हा माईवाली सून कुठं एक नंबर आहे, तिले तर म्हणलं ते शेवडे करून टाक, कुरडे पापड वापड करून टाक. हा कुठं म्हणलं तिनं, तिला जीवावरच येते. हा तिला सांगितलं ना करून टाक म्हणून तर ते म्हणे मायानं होत नाही म्हणे, आता होत नाही ना खाता कशी येते म्हणलं. अहो काय गोष्ट करतो हो गंगूबाई, तुझी वाली सून तर म्हणलं चांगली आहे ना, तुझ्या घरी म्हणलं काही ठाव ठिकाण नाही का म्हणलं, पापडे नाही झाले म्हणतात, कुरडे नाही शेवडे नाही काहीच नाही. हा न मग आंब्याचे रस खाऊन नाही राहिले का तुम्ही? अहो निलिमाबाई हाय म्हणलं शेवडे पापड सगळंच आणलाय तिनं तिच्या माझ्या घरून, आता खाता लागणार ना तिच्या माझ्या घरून आणलेल्या कुरड्या घी. हो ते की बरोबर आहे म्हणा, आता तिच्या मायच्यातून आणलाय म्हणून ते करून नाही राहिले का म्हणलं ते शेवड्या पापड कुरड्या घरी. काय माहित बापा, आता तिच्या मायच्या घरून तिले पापडे भेटले, शेवडे भेटले, कुरडे भेटले, चिप्सही भेटले, सगळंच भेटलं. मग आता करणार नाही का ते घरी? आता मला माहित नाही बाबा करते का नाही करत. आंबे घ्या हो आंबे, आंबे रसाचे आंबे आंबे. कोण हो गंगूबाई आंबे विकायला आले कोण हो म्हणलं? हो निलिमाबाई shantabai आली म्हणलं आंबे घेऊन. हा ते मग दिसले मला आंबे विकतानी, तर तुला घ्यायचे असेल तर बोलू का म्हणलं तिले? बरोबर मैनाबाई शांताबाईले तसं म्हणलं माझ्या घरी म्हणलं आता पाहुणे येणारच आहे म्हणलं उद्या, पोरगी जवळ येणारच आहे, तर आता मला चार किलो आंबे घ्यास लागते. तसं मारुतीच्या बाबांना सांगितलं आहे का चार किलो आंबे आणतो म्हणून मार्केटमधून. आता गावात आली आहे मला shantabai, तर पाहून घेतो म्हणलं आंबे कसे आहेत. बोल बरं. अहो shantabai इकडे आणू आंबे, shantabai आण म्हणलं इकडे आण आंबे. घेते का निलिमाबाई मैनाबाई घेता का म्हणलं आंबे? चांगले आहे म्हणलं गावरानी आंबे आहे म्हणलं रसाचे, हा ना गोड गोड आहे. shantabai म्हणलं पाहिजे म्हणलं निलिमाबाई घेतो म्हणे चार किलो आंबे, तर तिच्यासाठी म्हणलं तुला बोलवला इथं. घेते का निलिमाबाई? तसं तुळशीराम भाऊन सांगितलं मला एक चार किलो आंबे घरी देऊन देतो म्हणून, म्हणून मी इकडे येऊन राहिली होती. हो म्हटलं shantabai आता माझ्या घरी म्हणलं जवई पोरगी पोरगी येऊ राहिली नातू फातू, तर मला चार किलो आंबे लागन ना, उद्या मला येऊ राहिले ते पाहुणे, तर रस करा लागन ना त्यासाठी. आता गावात आंबे आलेच आहे म्हणलं, तू आणलेच आहे तर देऊन दे मला चार किलो आंबे. मला निलिमाबाई चार किलो देऊन देऊ का मग? हो shantabai ते डोक्यावर तर टोपलं पहिलं खाली तर उतरो. हा काय मला उभ्या उभी गोष्टी करतो, चांगले आंबे असेल तर मी बी दोन किलो घेऊन घेतो म्हणलं. हा भांडासले आवडतील रस. हा ठेव मला खाली ठेव. पाहून घे म्हणलं गंगूबाई मैनाबाई निलिमाबाई, हा गावरानी आंबे म्हणलं एक नंबर आहे ते ना, पावडरचे आंबे ना केमिकलचे आंबे होय तेले म्हणलं त्या पत्त्यामध्ये ते पिकवत नाही का त्या झाडाच्या पाण्यामध्ये, त्याच्या टेंबराच्या पाण्यात पिकवलेले आंबे होय. घे म्हणलं एक नंबर गोड आहे. पाहून घ्या म्हणलं आंबे कसे आहेत, चांगले आहे का आंबे निलिमाबाई? हा पाहून घ्या बरं. हो म्हटलं shantabai आंबे तर चांगले दिसू राहिले मला, वाज बी चांगली येऊ राहिली आहे. दे बरं चार किलो मोजून दे बरं लवकर. हो ठीक आहे मला निलिमाबाई चार किलो ना, तुला पाहिजे का गंगूबाई पाहिजे का मला दोन किलो आंबे? ठीक आहे मला shantabai मला बी देऊन दे म्हणलं, चांगले आंबे दिसू राहिले, मला बी देऊन दे दोन किलो आंबे. shantabai पहिले मला आंब्याचा भाव तर सांग, किती रुपये किलो लावले मला आंबे, नाही तर मग म्हणशील शंभर रुपये किलो घेतल्यावर तर जमणार नाही ना, पहिले सांगून दे मला किती रुपये किलो आहे तर. हो shantabai पहिले सांगून दे मला किती रुपये किलो आहे. काय म्हणलं निलिमाबाई आता तुमच्यासाठी म्हणलं जास्त रुपये भाव लावीन का मी आंब्याचा, नाही साठ रुपये किलोच्या हिशोबानं विकू राहिले म्हणलं मी आंबे आता. ठीक आहे म्हणलं shantabai दे बरं चार किलो आंबे दे बरं मला, मला देऊन दे मला दोन किलो आंबे. हो निलिमाबाई काय घेतो म्हणलं आंबे, थैला आणलाय का? shantabai काय थैला व्हायला पाहिजे हो, आता आपण घरापाशीच आहे ना, दे ना ओट्यात दे ना हो. हा ओट्यात दे. ठीक आहे ठीक आहे देतो म्हणलं मोजून देतो. हा.
निलिमाबाई तुला चार किलो आंबे दिले म्हणलं न गंगूबाई तुले दोन किलो दिले. ठीक आहे. आता पैसे जे राहिले म्हणलं तुमचे, आता तुम्ही म्हणता पैसे इथं आणले नाही तर आता घरी येऊ का तुम्ही आणून द्या म्हणलं मला घरी पैसे. अहो shantabai तू काही टेन्शन घेऊ नको, मी तुझ्या घरीच म्हणलं तू येवले हे दोन किलो आंब्याचे पैसे आणून दे ना. मी shantabai आता ते मारुतीचे बाबा आले नाही म्हणलं इकडं, तर ते आल्याबरोबर म्हणलं त्याच्यापासून पैसे घेतो ना तुले घरीच आणून देतो म्हणलं मी बी. ठीक आहे निलिमाबाई गंगूबाई तसंच करा ना तुम्ही, अं, पैसे म्हणलं माझ्या घरीच घेऊन या ना. हा चहा पाणी बी करतो म्हणलं तुमच्यासाठी मग न गोष्टी होऊन जाते म्हणलं पंधरा मिनिट बसून. ठीक आहे shantabai घरीच आणून घेईन म्हणलं पैसे मग आंब्याचे. चालो मैनाबाई आता तुझ्या घराकडे चालले आहे म्हणलं मी आंब्याचं टोपलं घेऊन. देवलाल भाऊ म्हणे माझ्या घराकडे जातो म्हणे, निलिमा आंबे घेणार आहे म्हणे. हा? तर तू याला सून आंबे घेणार आहे का नाही, चालला म्हणा आता तुझ्या घराकडे जाऊ ना. ठीक आहे चल मग आता लवकर. आंबे घ्या आंबे रसाचे आंबे, आंबे घ्या आंबे रसाचे आंबे. अहो शांता काकू आंबे आणले का रसाचे? हो म्हणलं भूषण आंबे म्हणलं रसाचे. कुठे गेले म्हणलं तू आई मंगलाबाई कुठे गेली आहे? आहे ना म्हणलं शांता काकू अंदर आहे म्हणलं, ते कपडे धुऊ राहिली आहे. बोलू का म्हणलं? म्हटलं भूषण मीच बोलतो, तू खेळ म्हणलं. हो निलिमाबाई मंगलाबाई पाहिजे का हो रसाचे आंबे? हा हो निलिमाबाई मंगलाबाई या ना हो, घराच्या बाहेर या ना, आंबे ना पाहिजे का? का होय हो shantabai? हो निलिमाबाई गावरानी रसाचे आंबे हो म्हणलं, मस्त लागते म्हणलं, गोड गोड रसाचे आंबे, बिना पावडरचे बिना केमिकलचे, पाहिजे का? shantabai पाहिजे तर होते म्हणलं, पण आता जगन्नाथ बाबा म्हणलं घरी नाही आहे ना, आता जगन्नाचे बाबा जेव्हा येईन तेव्हा घ्या लागेल म्हणलं रसाचे आंबे. हो निलिमाबाई देवलाल भाऊस म्हणे मला माझ्या घराकडे चालली जा म्हणे, निलिमा आंबे घेते म्हणे रसाचे, आज जगनले ना निलिमाले आंब्याचा रस खायचा आहे म्हणे, तर म्हणून मी इकडे आली तुझ्या घराकडे.
घेतले का हो निलिमा आंबे घेतले का मला रसाचे shantabai पासून?
देवलाल भाऊ मी जगनच्या आईले तेच सांगू राहिली आहे, मला देवलाल भाऊन सांगितलं आहे रसाचे आंबे द्यासाठी, तर ऐकूच नाही राहिली माईवाली गोष्ट.
हो घेऊन घे ना हो, मी shantabai मीनच पाठवलं ना. हा तूच तर म्हणे ना काल संध्याकाळी रस खायचा म्हणे आज. आता shantabai दिसली मला आंबे विकताना रसाचे, तर पाठवून दिलं म्हणलं इकडं, घेऊन गेलं मला दोन किलो आंबे.
ठीक आहे ठीक आहे घेऊन घेतो. दे बरं shantabai दोन किलो मला रसाचे आंबे दे, चांगले चांगले निवडून देतो. ठीक आहे मला जगनची आई देतो म्हणलं. हा? तुले हो मंगलाबाई, हा तुला की नाही लागत का मला रसाचे आंबे? अहो shantabai आता तुला काय सांगू, माझ्या घरी आठ दिवसापासून संध्याकाळ सकाळ संध्याकाळ सकाळ म्हणलं आंब्याचा रस सुरू आलाय. हा भाजीचं म्हणलं नाव निशाणच नाही, रसच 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 सारा बोर होऊन गेली आम्ही. कधी म्हणलं तो भूषणे आणते म्हणलं त्या पाळाचे आंबे ते आंब्यावरच्या झाडाचे पाडून, कधी म्हणलं ते भूषणाचा बाप आणते म्हणलं त्या बाजारातून आंबे. आता काय घेऊ म्हणलं सांग आता. काय म्हणलं मंगलाबाई आता काय खाऊ नाही म्हणलं तू आंब्याचा रस, आठ दिवसापासून म्हणलं सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ तुझ्या घरी म्हणलं आंब्याचा रस सुरू आलाय, तर आता काय खाऊ नाही म्हणलं तू, आठ दिवस थांबून दे म्हणलं, आता आराम देऊन दे म्हणलं आंबे आठ दिवस पोटाले. हो म्हटलं shantabai आता आठ दिवस म्हणलं आंब्याचा रस खातच नाही म्हणलं, आता पोटाला आराम देतो म्हणलं, आता ते भाजीने पूस खातो. हो ठीक आहे ठीक आहे खा म्हणलं भाजीने पूस खा.
अं, दे बरं हो shantabai, दोन किलो म्हणलं चांगले चांगले आंबे दे बरं, दे लवकर.
अहो जगण्याची आई, काय म्हणलं कशी गोष्ट करतो हो तू? आता shantabai म्हणलं एवढ्या दिवसाची आपल्या घरी आली, आता म्हणलं तिच्यासाठी चहा पाणी तर कर. हा चाल म्हणलं अंदर आंबे घेऊन घेऊ न चहा पाणी करतो म्हणलं शांताबाईसाठी. चल चल लवकर, चलो shantabai.
बोला भाऊ, आता काय चहा पाणी करतो, हे आंबे खपायचे आहे ना, हे आंबे खपून झाले का मग काही टेन्शन नाही म्हणलं, पण पहिले आंबे तर खपले पाहिजे ना. चाल ना हो shantabai, आता खूप दिवसाची आली म्हणलं तू, तर एक दिवस म्हणलं माझ्या घरी चहा तर पिऊन पाय, चाल लवकर.
चल ना हो shantabai, खपते म्हणलं तू येवाले आंबे येवाले काल राहते म्हणलं अर्ध टोपलं राहिला आता. हा खपते खपते आंबे, चल म्हणलं चहा पिऊन घेतो, चल लवकर.
ठीक आहे बाबा, आता तुम्ही दोघंही म्हणून राहिले आहे, अं, चहा पिऊन घेतो चहा पिऊन घेतो, तर चल म्हणलं पिऊनच घेतो चहा, चल लवकर.
चलो जगनची आई, चल जगण्या, चल म्हणलं अंदर चल. चलो shantabai.